हॅलो, CookwithHarshaमध्ये आजची रेसिपी आहे ताज्या वाटाण्याचे कुरकुरीत असे आप्पे. हार्डली पंधरा मिनिटं लागतात बनवायला. वरून मस्त क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार असे बनतात. तर चला मग रेसिपी लगेच सुरुवात करूया. तर हे आप्पे बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी एवढा बारीक रवा घेतला आहे. मापासाठी तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप सेट करायचं आणि त्यानेच सगळं प्रमाण घ्यायचं. त्याच वाटीने अर्धा वाटी एवढं फ्रेश दही घेत आहे. दही शक्यतो फ्रेश घ्यावं, आंबट नाही घ्यायचं. दही आणि रवा छान मिक्स करून घेऊ आणि आता यामध्ये अर्धा वाटी एवढं पाणी घालायचं आहे. सध्या आपण एवढंच पाणी घालतोय, लागलं तर आपण नंतर घालूया. पाणी घातल्यानंतर छान रवा मिक्स करून घ्यायचा आहे दही आणि पाण्यासोबत. याच्यामध्ये गुठळ्या वगैरे बिलकुल राहायला नको, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे रवा छान मिक्स झाला आहे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. रवा जोपर्यंत मुरत आहे तोपर्यंत आपण वाटाण्याची प्युरी करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप एवढे वाटाणे घ्यायचे आहेत फ्रेशवाले. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घालायचा. दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालून याची बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची, बिलकुल अशा प्रकारे. दहा मिनिटं झालेत, रवा छान रेस झालेला आहे आणि फुललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये वाटाण्याची जी प्युरी करून घेतली होती ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सध्याच पाणी नाही घालायचे, पाणी न घालताच असं मिक्स करून घ्यायचं. जसं आपण हे बॅटर मिक्स करू, हे बॅटर लाईट होईल आणि तुम्ही इथे बघू शकता बॅटर थोडं फ्लफी सुद्धा झालेलं आहे, कारण रवा छान भिजला गेलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, बारीक चिरलेला कढीपत्ता घालते, बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा आवडीप्रमाणे आणि एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय तो पण घालायचा आहे. इथे मी गाजर घालते आहे बारीक चॉप केलेलं. तुम्ही शिमला मिरची, पत्ताकोबी जी भाजी आवडत असेल ती घालू शकता. एक चम्मच जिरं घालायचं आणि एक चम्मच चिली फ्लेक्स घालत आहे. मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही स्किपही करू शकता. नंतर बॅटर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही आपण पाणी घातलेलं नाहीये यामध्ये. जे अर्धा वाटी पाणी आधी घातलं होतं आणि जी मटरची प्युरी आहे त्यामध्येच हे बॅटर तयार केलं आहे, पण हे बॅटर सध्या घट्ट वाटत आहे म्हणून यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. साधारणतः दोन टेबलस्पून एवढं पाणी मिक्सरच्या जारला धुवून मी टाकत आहे, ज्यामध्ये प्युरी बनवली होती. आणि पाणी टाकल्यावर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता एकदम परफेक्ट आप्पेसाठी जसं बॅटर असते तसं तयार झालेलं आहे. तर चला आप्पे करायला घेऊया. आप्पे करण्याच्या आधी यामध्ये एक चम्मच एवढं फ्रूट सॉल्ट घालायचं. जर तुमच्याकडे इनो नसेल किंवा फ्रूट सॉल्ट नसेल तर तुम्ही one four teaspoon baking soda यामध्ये टाकायचा आणि नंतर आप्पे करायला घ्यायचं.
तर इनो टाकल्यानंतर व्यवस्थित खालपासून बॅटर मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. अशा प्रकारे आपलं हे आप्पेचं बॅटर परफेक्टली तयार झालेलं आहे. चला आप्पे बनवायला घेऊया. आप्पे पॅन मी गरम करायला ठेवला होता मीडियम फ्लेमवर. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आणि तीळ सुद्धा टाकायचे, म्हणजे आप्प्याला छान नटी टेक्स्चर येतं. आणि तीळ टाकले की लगेचच आप्पेचं बॅटर सुद्धा या पॅनमध्ये टाकून घ्यायचं. आप्पे टाकून झाले की लो टू मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून हे आप्पे खालच्या साईडला एक ते दोन मिनिटापर्यंत छान ब्राऊन पॅचेस येईपर्यंत शिजून घ्यायचे. बघा वरची साईड जी आहे आप्प्याची ती व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे, सुकली आहे. आता आप्पे आपण दुसऱ्या साईडला सुद्धा पलटून घेऊ आणि दुसरी साईड सुद्धा थोडे त्याच्यावर ब्राऊन पॅचेस येत नाही तोपर्यंत शिजून घेऊ. म्हणजे दोन्हीही साईड शिजायला जवळपास तीन साडेतीन मिनिटं वगैरे लागतात. आणि ही वरची साईड आहे तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन असे पॅचेस आलेले आहे आणि खालची साईड सुद्धा आता तुम्ही बघू शकता यालाही मस्त गोल्डन ब्राऊन असे पॅचेस आलेले आहे आणि मस्त क्रिस्पी झाले आहेत. तर हे एकदम चवदार आणि कुरकुरीत असे वाटाण्याचे आप्पे तयार आहेत. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि घरीही सगळ्यांना खूप आवडतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.